नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने जोरदार प्रचार आघाडी उघडली आहे. आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी व सर्व नगरसेवकाच्या प्रचारासाठी शिवसेनेचे जत तालुका प्रमुख अंकुश होवाळे व त्यांच्या सर्व टीमने घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या व शिवसेनेला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. शिवसेना व एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण मैदानात असून संपूर्ण जत तालुक्यासह जत शहराचा कायापालट करू असा विश्वास अंकुश होवाळे व सलीमभाई गवंडी यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
गल्लीतनं आलं, बोळतनं आलं, समोरून आलं, येऊन येऊन येणार कोण? जय महाराष्ट्र. आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक एक यामध्ये शिवसेनेचे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सलीमभाई गवंडी व त्या प्रभागातील दिलीप चव्हाण यांच्या प्रचारार्थ मतदारांशी थेट घरोघरी संपर्क सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी चालू केलेला आहे. या ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना मतदारांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी उपलब्ध होत आहे. लाडक्या बहिणी या एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागं उभारण्याचा या ठिकाणी ठाम निर्धार केलेला आहे. त्यामुळं जत नगर परिषदेचे त्याचबरोबर बांधकाम कामगार आणि सर्व या विभागातील जनता एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावरती खुश असून त्याचमुळं या नगर परिषदेचे भावी नगराध्यक्ष म्हणून सलीमभाई गवंडी हे निश्चित या पदावरती बसतील असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो. जय महाराष्ट्र.
गोरांचा नेता, गरीब गोरांचा नेता भैया सलीम भैया आणि दिलीप भैया दोघं आम्हाला मदत केल्यात. आम्हाला कामाचं लय मदत केल्यात. आम्ही कामगार असून आम्हाला लय मदत केली. शिक्षणचं मदत केल्यात आणि भांडी कुंडीचं मदत केल्यात. आम्हाला सगळं सरकार केल्यात. आम्हाला दवाखाने सगळं सरकार केलं त्यांनी भैयाने. आणि कामगार आता घरकुलसाठी थांबल्यात आणि घरकुल आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही घोषणा देणार आहेत. आम आम्हाला भैयाकडनं आम्ही मागून घेणार आहे.
या विठ्ठलनगर परिसरामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक मजुरी करणारे आहेत. बांधकाम मजूर आहेत, शेतमजूर आहेत, सर्व लोक मजुरी करून जगणारे लोक आहेत. या प्रभागामध्ये आतापर्यंत फक्त लोकांनी मतं घेतलेली आहेत, विकास मात्र कोणी केलेला नाही. बांधकाम कामगारांच्या माध्यमातून मला जेवढं शक्य आहे तेवढं मी या कामगारांचं कामगारांना सहकार्य केलेलं आहे. पुढे भविष्यामध्ये या लोकांनी मला शंभर टक्के मला मतदान करणार आहेत. मी नगराध्यक्ष झाल्यावर आणि नगराध्यक्ष मी शंभर टक्के होणार आहे. या विठ्ठलनगर परिसराचा मी चेहरा मोहरा बदलणार आहे. विठ्ठलनगर मॉडेल हे पूर्ण महाराष्ट्रात राबवणार आहे. या विठ्ठलनगर परिसरातील गोरगरिबांची घरे, यांच्या मुलांचं शिक्षण, यांचा दवाखाना, त्याचबरोबर या लोकांना ज्या नगरपालिकेमार्फत व शासनामार्फत ज्या सोयीसुविधा देण्यात देण्याला लागतात त्या सर्व सोयीसुविधा मी या लोकांच्यासाठी पुरवणार आहे. तसेच या परिसरामधील बरेचसे प्रश्न फार दिवसापासून प्रलंबित आहेत, तरी मी विठ्ठलनगरमधील सर्व बांधकाम कामगार व सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री आहेत. या परिसराचा विकास करायचा म्हटल्यावर नगरविकास खात्याशी निगडीत आहे. तरी मी सर्व बांधकाम कामगार व मतदारांना नम्र विनंती करतो की जास्तीत जास्त प्रमाणात मला व दिलीप चव्हाणला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त प्र मताने मला निवडून द्यावे अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिटर्न घ्या, त्या तिथं जाऊ पुढं.